वेलची केळीचे बामगोळे माझे बनवून झाले आहेत, पाहू शकता मऊ लुसलुशीत आणि खुसखुशीत आणि तेलकट नस. नमस्कार, मी चारुता, तुम्हा सर्वांना नमस्कार. चारुता रेसिपी अँड क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. तर ही आमच्या बागेतली केळी जी मी काढली होती ती, आणि ही आता चांगली पिकली आहेत. बरीचशी केळी आम्ही खाल्ली. तर ह्या केळ्यांपासून मी दोन रेसिपी बनवणार आहे, दोन वेगवेगळे व्हिडिओ बनवणार आहे. एकामध्ये मी केळीचे बामगोळे बनवणार आहे, याच्या सालीचा उपयोग करणार आहे. तर आपण या पिकलेल्या केळीचे बामगोळे बनवूया. तर त्यासाठी ही मी केळी सोलून घेते. अशा प्रकारे केळीचे बामगोळे बनवण्यासाठी मी केळी सोलून घेते. तर आता ही केळी मी बारीक करून घेते.
पिकलेल्या केळ्यांचं मी लगदा करून घेतलाय. तर आता ह्यामध्ये मावेल एवढं गव्हाचं पीठ टाकते मी. हे मी 1 वाटी पीठ घेतलंय. जवळजवळ 1 वाटी पीठ मला लागलंय. यामध्ये 5 टीस्पून मी साखर घेतली आहे. वेलची पावडर टाकते आणि आता ह्यामध्ये मी जरासं जायफळ टाकते. आपण परत एकदा मिक्स करून घेऊया. तर आता हे आपलं बामगोळे बनवायचं मिश्रण तयार झालंय. तर आता आपण बामगोळे बनवायला सुरुवात करूया. केळीचे बामगोळे बनवण्याचं मिश्रण मी 10 मिनिटं बाजूला ठेवलेलं होतं. 10 मिनिटं झाली आहेत. तर आता ह्या मिश्रणामध्ये आपण अर्धा टीस्पून सोडा घालूया आणि चांगलं मिश्रण हलवून घेऊया. मी तेल गरम करत ठेवलंय. तर आता आपण छोटे छोटे बामगोळे घालून घेऊया.
तर हे बामगोळे आता तळून झाले, ते आता मी काढून घेते. बाकीचे बामगोळे बनवून घेऊया. तर हे बामगोळे मी गुलाबी लालसर रंग येईपर्यंत चांगले तळून घेते. तर आता हे काढायला झालेत. राहिलेल्या पिठाचे पण बामगोळे मी बनवून घेते.
तर माझे केळीचे बामगोळे बनवून झालेत. वेलची केळीचे बामगोळे माझे बनवून झालेत, पाहू शकता, मऊ लुसलुशीत आणि खुसखुशीत आणि तेलकट नसलेले. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.